नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था व न्यूट्रिस्टार हेल्थ प्रोडक्ट्स आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या आमच्या रोगमुक्त भारत अभियानाअंतर्गत आज आमच्याकडे एक 11 प्रकारचे आयुर्वेदिक औषध आहेत आणि त्याचा रिझल्ट बी आम्ही कस्टमरांचा काढला. सगळ्यांना एक नंबर हा रिझल्ट त्यांना आलेला आहे. सगळे त्यातून रोगमुक्तही झालेले आहेत. काही काही शुगरमधून, व्यसनमुक्तीमधून, वेदना वेदना हाडे दुखते ते वेदनामुक्तीमधून, वजन कमी करायचं असेल किंवा लेडीजच्या पिरियड दरम्यान ज्या तक्रारी असतील त्याच्यावर असेल किंवा डोळ्यांच्या समस्या असतील किंवा डोळ्यांच्या ज्या विविध समस्या, डोळे लाल होणे, डोळ्याला पाणी मारणे, अशा काय समस्या असतील, परत मूळ व्याध, मूतखडा, अशा ह्या अशा समस्या आहेत आपल्या आज नागरीमध्ये. तर त्यांच्यासाठी एक आपल्याला आयुर्वेद औषध आहेत. रिझल्ट हे त्याचा आम्ही कस्टमर दिला, रिझल्ट आम्ही त्यांचं काढलेले आहेत. रिझल्ट समस्या जवळजवळ लोक कस्टमरांना त्याबरोबर चांगले आले आहेत. बघू शकताय तुम्ही या आपल्याला औषध. हे आपले अँटीऑक्सिडी आहे, हे मधुमेह शुगरवरचं आहे. हे अँटीऑक्स ड्रॉप्स हे व्यसनमुक्तीवरचं आहे. दारू, तंबाखू, गुटखा यावरचं आहे. जे व्यसन अल्कोहोल, निकोटीनचं आहे ते. हे आहे ते हाडांचे सर्व प्रकारचे दुखणे आहे त्यामध्ये येते ती. परत हे अँटीऑक्स आयुर्वेद आपल्या अंगात रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर ते वाढवण्याचं काही काम करते आहे किंवा वारंवार आजारी पडले त्यावरही चालते. परत हे अँटीऑक्स हेल्दी फिट्स म्हणून आहे. यामध्ये आपलं एखादं वजन जर आपलं जास्त असेल तर ते वजनही कमी करायचं हे काम करते एक महिन्यामध्ये. परत हे सशक्त नारी अभियान आहे. यामध्ये महिलांच्या ज्या पिरियड दरम्यान ज्या तक्रारी असतात त्या पूर्णपणे निघून जातात, म्हणजे ब्लडिंग संबंधी असू दे, कोणतेही असू दे. तर हे अँटीऑक्स I drop आहेत. हे डोळ्यांच्या सर्व कोणत्याही समस्यावर निघून म्हणजे पूर्णपणे कमी होतात डोळ्यांच्या कुठल्याही समस्या असेल तर ते. तर हे अँटीऑक्स पाईल किट म्हणजे मूळव्याधवरचं आहे. या मूळव्याध म्हणजे आपले जे काय असेल त्या त्रास वेदना होतात, त्या त्रास होतात, त्यातून ही मुक्तता मिळते. आणि हा शेवटचा आहे अँटीऑक्स टोन फ्री, हा मूतखड्यावरचा आहे. यामध्ये तुमचा मूतखडा वगैरे काय असेल ते निघून गळून आपल्या यावर निघून जातो ते मूत्राशयामधून. वर सगळे रिझल्ट पाहिले आपले एक नंबर आहेत, घ्यायला काहीही हरकत नाही. वर दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद.